नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आज आमच्याकडे आहे कन्यापूजन. कन्यांना बोलवलं आहे जेवायला. आता इथं पाय धुवायचं चालू आहे. सोहम पाय धुतोय सगळ्यांचे. त्याच्यानंतर मग पूजा करू, मग त्यांना जेवायला वाढू. आज अष्टमी आहे आणि उपवास आहे, मग आज कन्यांना बोलवलं आहे. तुमच्याकडे पण असणार ना? कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाकडे असतो उपवास. तर असणार तर सगळ्यांचा. कन्यांना पण बोलवलं असणार. ही बघा, ही छोटीशी कन्या कशी मस्त, छोटी देवी. आता इथं मी बसली आहे, कुंकू लावते पायाला.
कोण आजी एकट्याच होत्या, मला वाटतं म्हणतात येत आहे का लिफ्ट मध्ये, 19व्या माळ्यावर जायचं.
मग
मी म्हटलं मी नाही, मला इथं जायचंय म्हटलं. मग ते लिफ्ट खाली आल्यावर म्हटलं 19 नंबर दाबून द्या. एकट्याच गेल्या मग.
हां
समजतं का नाही म्हटलं उतरायला वगैरे काय माहिती.
मग
थांब ना, देव बाप्पा करताय. या पोरींना काय सुट्टी आहे का काय?
नाही जायचं आहे ना आता.
कुणाचं लेट कुणाचं लवकर.
हा, आमचा गरबा होता ना आज शाळेत.
कधी? हा हा हा.
VIP pass.
पाचच्या काय पाचच्या वेळी तुम्हाला सगळ्यांना VIP लागतो वाटतं.
हा तेच म्हणून.
हा, खाली बसायची इथं. देवी आहेस ना तू?
हे VIP पासवाले देवी.
हा लावते लावते.
मांडी घाला.
हवेने बत्ती नाही राहत.
हो.
ए बाबा कोण आहे?
एकच आली, तिला ताव आहे ना, ती शाळेत गेली. ही कधी जाणार? ही आता जाईल ना, म्हणून तर मी आली घेऊन.
ही छोटी देवी, ही मोठी देवी.
नंतरला.
इंस्टाग्रामवर मी तसं बघितलं.
नाही.
पहिले ते देतात.
ते तुला नाही माहिती का? बस.
मला सगळं माहिती.
देवीला आधी घालून सगळं जेवायला देतात ना.
नाही.
मग?
मम्मी, तू 11वी होऊ शकत होतीस. त्याला सगळ्यात मोठ्या देवीला असते.
असे सगळे बघ त्या मुलींनी बघ. देवीच राहणार नाही बरं का. VIP देवीचं उडून चाललंय.
देवी ही देवी ना ठेवत डोक्यावर.
ही दुर्गा माता आहे.
काली माता. जे पाहिजे ते करायचं.
इथं आता चुंदरे ठेवते डोक्यावर देवींच्या. त्याच्यानंतर त्यांना जेवायला वाढणार, जेवायला देणार.
दरवाजा लावू आ?
आता इथं जेवण वाढलंय, पुरी, चणे आणि शेवयाची खीर बनवलेली. आणि आता त्यांना जेवायला सांगितलंय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
होल्ड करा.
बाय.
तो बघ मागे पहिले.